नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना दुप्पट मिळणार आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झाले जे काही पिकाचे नुकसान आहे व अवेळी गारपीट जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे, तर त्याची भरपाई आता आता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर जो काही जी आर इथं आलेला आहे, त्यानंतर जे आहे किती मिळणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथं शेवटपर्यंत पहा. तर नोव्हेंबरमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, तर इथं तुम्हाला जे काही वाढीव दर इथं मिळालेले आहेत. तर पहिले जे होते आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, त्यानंतर दोन हेक्टरपर्यंतच मर्यादा इथं होती. त्यानंतर इथं वाढीव दरात जे आहे तर तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर इथं झालेलं आहे. त्यानंतर एक हेक्टर वाढवण्यात आलेलं आहे, तर तीन हेक्टरपर्यंत इथं मर्यादा देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बागायती पिकाच्या जे काही नुकसानाची मदतसाठी सतरा हजार होती, तर दोनच हेक्टरपर्यंत मर्यादित होतं. त्यानंतर इथं आता सत्तावीस हजार रुपये जे काही हेक्टरी इथं मिळणार आहे. त्यानंतर तीन हेक्टरपर्यंत जे काही मर्यादा आहे. त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी बावीस हजार पाचशे रुपये होतं, तर त्याची सुद्धा मर्यादा जे का दोन हेक्टरपर्यंतच होती, तर आता ते वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्तीस हजार प्रति हेक्टर जे की तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर याची जे काही भरपाई आहे ते तुम्हाला कशाप्रकारे मिळणार आहे, यादी कधी येईल, त्यानंतर के वाय सी कशाप्रकारे करायची आहे, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.